Hamas संघटनेचे मुख्य नेते इस्माईल हानिये मारले गेले. हमासने दिलेल्या माहितीनुसार, तेहरानमध्ये इस्माईल हानिये राहत असलेल्या घरावरती इस्रायलने हल्ला केला आणि या हल्ल्यातच हानिये मारले गेले. इस्माईल हानिये आहेत कोण आणि हा Hamas Israel वाद नेमका काय, सगळं सविस्तर समजून घेऊया आजच्या भागामध्ये. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं प्राईम संवादवरती स्वागत. हमासने दिलेल्या माहितीनुसार, तेहरानमध्ये इस्माईल हानिये राहत असलेल्या घरावरती इस्रायलने हल्ला केला आणि या हल्ल्यात हानिये मारल्या गेले. तर इराणच्या इस्लामिक रिव्हॉल्युशनरी गार्ड कॉर्प्स म्हणजेच IRGC ने आज या घटनेची माहिती दिली. IRGC नुसार, इस्माईल हानियेंसोबत त्यांचे काही सुरक्षा रक्षकही मारले गेले. याबाबत इस्रायलकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आली नाहीये. हमासच्या माहितीनुसार, इस्माईल हानिये इराणचे नवे राष्ट्राध्यक्ष मसूद यांच्या पदग्रहण सोहळ्यात सहभागी होण्यासाठी तेहरानमध्ये गेले होते. आता हे इस्माईल हानिये आहेत कोण हे बघूया. इस्माईल हानिये हे हमासचे मुख्य नेते मानले जातात. 1980च्या दशकाच्या शेवटी Hamas ही संघटना उदयास आली होती. इस्रायलने इस्माईल हानिये यांना 1989 मध्ये 3 वर्षांसाठी तुरुंगात टाकलं होतं. पॅलेस्टाईनच्या चळवळीला चाप लावण्याच्या दृष्टीने हे पाऊल उचललं गेलं असं बोललं जात होतं. 1992 मध्ये ते Israel आणि लेबनन मधील भागात हमासच्या इतर नेत्यांबरोबर अज्ञातवासासाठी म्हणून गेले. एक वर्ष अज्ञातवासात घालवल्यानंतर ते गाझामध्ये परतले. 1997 मध्ये त्यांनी हमासचा प्रमुख नेता म्हणून निवडण्यात आलं होतं. 2006 मध्ये त्यांना पॅलेस्टाईनचे पंतप्रधान म्हणून तत्कालीन राष्ट्राध्यक्ष महमूद अब्बास यांनी नियुक्त केलं होतं. त्या वर्षीच्या निवडणुकांमध्ये हानिया यांच्या पक्षाने सर्वात अधिक जागा जिंकल्या होत्या. मात्र एकाच वर्षात त्यांना पायउतार व्हावं लागलं. अब्बास यांच्या फतेह पक्षाला गाझापट्टीत आठवडाभर झालेल्या हिंसाचारानंतर काढून टाकण्यात आलं. यामुळे त्यांना पायउतार व्हावं लागलं होतं. हानिये यांची बरखास्ती राज्यघटनेला धरून नसल्याचं म्हटलं गेलं आणि पॅलेस्टाईन लोकांची जबाबदारी ढकलणार नाही असं म्हणत गाझावरती ते राज्य करत राहिले. 2017 मध्ये हमासच्या पॉलिटिकल ब्युरोचे प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली. 2018 मध्ये अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ स्टेटने त्यांना दहशतवादी म्हणून घोषित केलं होतं. गेल्या काही वर्षांपासून ते कतारमध्ये राहत होते. इस्माईल हानिये यांची 3 मुलं आणि 4 नातवंड गाझावर झालेल्या हवाई हल्ल्यात मारल्या गेल्याचंही मागं बोललं गेलं होतं. हमासशी निगडीत प्रसार माध्यमांनी सांगितलं की गाझा शहरातील अल शांती कॅम्प जवळ ज्या कारमध्ये haniyeh यांची मुलं प्रवास करत होती त्या कारवरती एक हवाई हल्ला झाला होता आणि त्याच हल्ल्यामध्ये ती मुलं मारल्या गेली. आता वरती तुम्हाला काही शब्द सतत ऐकायला आले असतील, गाझा, Israel, Hamas, पॅलेस्टाईन. आता एकदा सविस्तर बघूया हे प्रकरण नेमकं काय.
Hamas हा पॅलेस्टाईनी इस्माईल कट्टरवादी गट आहे जो गाझा पट्टीवरती राज्य करतो. हमासने Israel च्या विध्वंसाची शपथ घेतली असं बोललं जातं. 2007 साली गाझावरती नियंत्रण मिळवल्यापासून Israel शी अनेक युद्ध झाली आहेत. Israel नेही हमासवरती वारंवार हवाई हल्ले केले. सुरक्षेचं कारण देऊन इजिप्तच्या मदतीने गाझा पट्टीवर 2007 पासून नाकेबंदी केली आहे. Hamas संपूर्णपणे किंवा काही प्रमाणात त्यांचीच एक लष्करी शाखा आहे. Israel, अमेरिका, युरोपियन युनियन आणि इंग्लंड तसेच इतर देशांनी त्यांना दहशतवादी संघटना म्हणून सुद्धा घोषित केले. आता बघूयात गाझा पट्टी म्हणजे काय. गाझा पट्टीचा प्रदेश 41 किलोमीटर लांब आणि 10 किलोमीटर रुंद असा आहे. खरं पाहिलं तर हा मुंबईपेक्षाही लहान भाग आहे. भूमध्य समुद्र, Israel आणि इजिप्तनी वेढलेली ही जागा आहे. Israel आणि Hamas मधल्या युद्धाची बीज अनेक वर्षापूर्वीच्या घडामोडीत आपल्याला सापडतात. Israel, पॅलेस्टाईन, वेस्ट बँक आणि गाझा पट्टीचा जो भूभाग आहे त्यावरती 1948 आधी ब्रिटिशांची सत्ता होती. विश्वयुद्धानंतर ज्यूंसाठी Israel देशाची स्थापना करण्यात आली. 1948 साली हिरव्या रंगाचा जो भूभाग आहे तो पॅलेस्टाईन झाला आणि निळ्या रंगाचा भूभाग Israel देश म्हणून घोषित करण्यात आला. मात्र इजिप्त, सिरिया, जॉर्डन आणि इराक या अरब देशांनी Israel च्या निर्मितीला विरोध करत 1949 मध्ये Israel वरती हल्ला केला. एकट्या Israel नं या चारही देशांना युद्धात पराभूत केलं. मात्र जॉर्डन देशाकडे पॅलेस्टाईनच्या वेस्ट बँक भागाचं नियंत्रण आलं, तर गाझा पट्टी म्हणवल्या जाणाऱ्या या भागात इजिप्तनं कब्जा केला. यावेळी पॅलेस्टाईन देशाचं अस्तित्व जवळपास संपुष्टात आलं होतं. 1967 साली पुन्हा युद्ध झालं. यावेळी Israel नं जॉर्डनकडून वेस्ट बँक आणि इजिप्तकडून गाझा पट्टीवरती कब्जा मिळवला. जवळपास पूर्ण पॅलेस्टाईन Israel च्या ताब्यात गेला होता. 1993 मध्ये Israel नियंत्रित भागामध्ये पॅलेस्टाईनशी शांती करार झाला. दोन्ही देशांनी एकमेकांचं अस्तित्व मान्य केलं. पण 5 वर्षानंतर करार संपुष्टात आला आणि तेव्हापासून आजपर्यंत हा वाद अखंड सुरूच आहे. पुढे गाझापट्टीमधून Israel नं हजारो सैनिक मागे घेतले. त्याच भागात Hamas नावाची संघटना जन्माला आली, ज्या संघटनेचं उद्दिष्ट Israel चा खात्मा करणे असं आहे. सोप्या भाषेत जर बघायचं झालं तर जसं अमेरिका आणि अफगाणिस्तान या वादामध्ये तालिबान ही एक संघटना होती, तसंच Israel आणि पॅलेस्टाईन या वादामध्ये Hamas ह्या संघटनेचाच रोल आहे. आज गाझा पट्टीमध्ये हमासचा कब्जा आहे आणि तिथूनच Israel वरती हल्ले सुरू आहेत. दुसरीकडे Israel नं गाझा पट्टीतून हमासला हद्दपार करण्याचा दावा केलाय. आता हे युद्ध संपणार कधी माहिती नाही, पण यावरती तुमच्या प्रतिक्रिया काय असतील हे आम्हाला नक्की कळवा आणि Prime संवादला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.